हाय, हॅलो, नमस्कार. Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची कविता ही मनाला उभारी देणारी तशीच आठवणींना उजाळा देणारी ही कविता. चला तर मग कवितेला सुरुवात करू. आभाळ आलंय भेटीला त्याचं दुःख घेऊन, आभाळ आलंय भेटीला त्याचं दुःख घेऊन, कोसळेलही कदाचित आज माझ्या डोळ्यातील ओल पाहून. विरहाचं दुःख म्हणे त्यालाही झालंय, विरहाचं दुःख म्हणे त्यालाही झालंय, धरणीला भेटण्याचं वेड मनात आलंय. मीही तशीच झुरत होते त्याच्या एका भेटीसाठी, मीही तशीच झुरत होते त्याच्या एका भेटीसाठी, डोळे भरून बघण्यासाठी आणि एका मिठीसाठी. आभाळ दाटून आलं तरी तो मात्र आला नाही, आभाळ दाटून आलं तरी तो मात्र आला नाही, माझ्यावरचा रोष त्याचा काही केला गेला नाही. कोसळलाच पाऊस शेवटी धरणीच्या प्रेमापोटी, कोसळलाच पाऊस शेवटी धरणीच्या प्रेमापोटी, मी मात्र कोरडीच राहिले फक्त त्याचे नाव ओठी, मी फक्त कोरडीच राहिले फक्त त्याचे नाव ओठी. अशाच नवनवीन कवितांसाठी Dream Life Poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.